नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 10 सप्टेंबरपासून अनुदान कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश हे कृषी विभागाला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले होते. परंतु 10 सप्टेंबरचा मुहूर्त टळला तरी देखील अनुदान हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले नाही. त्यामुळे शेतकरी हे कापूस आणि सोयाबीन दोन्ही उत्पादक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मग ती बातमी कोणती आहे हे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी एकूण 1593 कोटी रुपयांचा निधी वाटपाला मंजुरी दिलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णय हा शुक्रवारीच प्रसिद्ध करण्यात आला. तर यापूर्वी अर्थ विभागाने पहिल्या टप्प्यात 60% म्हणजे 2516 कोटी इतक्या निधीच्या वितरणास 3 सप्टेंबर रोजीच मान्यता दिली होती. तर मित्रांनो, त्यापैकी उर्वरित 1593 कोटी रुपये निधी हा शुक्रवारी वाटपास मंजुरी दिली आहे. 2023च्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाच्या खालीच आपला माल म्हणजे सोयाबीन आणि कापूस विकावं लागलं. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेपेक्षाही जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी 5000 रुपये असा 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्याकरता निर्णय घेतला. त्यासाठी राज्य सरकारने एकूण 4194 कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली. मित्रांनो, आता सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी एकूण 4194 कोटी रुपये खर्चास मान्यता देण्यात आली. यामध्ये 1584 कोटी रुपये हे कापूस उत्पादकांसाठी तर 2646 कोटी हे सोयाबीन उत्पादकांसाठी देण्यात येणार आहे. महसूल विभागाने आता कृषी विभागाला ई पीक पाहणी नोंद झालेल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादकांची यादी दिलेली आहे. परंतु आता त्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांच्या 7/12 कापूस आणि सोयाबीनची नोंद आहे त्या शेतकऱ्यांनाही यासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये समजून घेण्यासारखं असं आहे की ज्या शेतकरी बांधवांनी सन 2023 मध्ये कापूस आणि सोयाबीन या पिकाची आपल्या शेतीची ई पीक पाहणी नोंद केलेली आहे, तसेच शेतकरी फक्त यामध्ये पात्र ठरवण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांच्या 7/12 कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांची नोंद आहे असे शेतकरी सुद्धा यासाठी आता पात्र ठरवले जाणार आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता त्यासाठी महसूल विभागाने शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यास सुरुवात देखील केलेली आहे.
जसजसे या अनुदानाला शेतकरी पात्र ठरत जातील तसतसा निधी हा टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात येणार आहे. राज्य सरकारनं एकूण अनुदान निधी जमा केल्यामुळे आता शेतकऱ्यांचा अनुदान मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. मित्रांनो, आता दरम्यान 10 सप्टेंबरपासून अनुदान हे पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश हे कृषी विभागाला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले होते. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले होते. परंतु 10 सप्टेंबरची वेळ निघूनही गेली, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे सर्व शेतकरी चिंतित होते. तर मग सर्व शेतकरी बांधवांना आता आनंदाची बातमी आहे की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचा पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.